नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी ब्लाऊजवरती पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन काटापासून ब्लाऊज पिसाच्या तर पानगळ्यावरती डिझाईन दाखवणार आहे. तर हे बघा, सर्वात आधी 2.5 इंच गळा रुंदी आहे आणि 15.5 इंच पूर्ण उंची आहे. यानंतर 9 इंचाचा गळा आहे आपला आणि अर्धा इंच सिलाई मार्जिन. तर 9.5वरती मी मार्किंग करून घेतली. हे बघा, खालून पण 2.75 इंच घेतलेला आहे खालून मी आणि वरून 2.5 इंच गळा रुंदी. आणि हे बघा, अशा प्रकारे मी पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. हे बघू शकता, अगदी हलक्या हाताने मी पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि ब्लाऊज अस्तर आपलं कट करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे पानगळा रेडी झालेला आहे. यानंतर मेन फॅब्रिक घेतलं, म्हणजे मेन जो ब्लाऊज पीस आहे तर तो घेतला आणि तो बरोबर ठेवला आणि त्यावरती अस्तर ठेवलं. तर यानंतर आपण अस्तर पलटी करून घेणार आहोत. तर हे बघू शकता, पण ज्यावेळेस तुम्हाला पॅच टाकायचा आहे त्यावेळेस नाही पलटी केलं तरी चालतो पानगळ्यावरती, पण पलटी करणार आहे मी, कारण खूप जास्त दोरे वगैरे निघतात त्यामुळे. तर हे बघा, शिलाई मार्जिन ठेवायची. आपल्या मशीनचा एक दाब एवढी मार्जिन ठेवून आपण पानगळ्याला टीप टाकून घ्यायची, कारण कट्स ठेवायला जागा राहिली पाहिजे. आणि हे बघा, यानंतर मी मधलं कपडा जो होता तर तो कट करून घेतला आणि सर्व बाजूनी छोटे छोटे असे कट्स देऊन घेतले. आणि हे बघा, अस्तर पलटी करून दाबटीप टाकून घेतली. यानंतर जे साईडचं सर्व बाजूंनी अस्तर स्टिच करून घेतलं. आधी पूर्ण ब्लाऊज रेडी करून घ्यायचा, बॅक नेकचा पार्ट. तर हे बघू शकता तुम्ही, मी सर्व बाजूंनी स्टिच करून घेतलं आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण ठेवलेलं होतं तर ते मी सर्व कट करून टाकते. यानंतर ब्लाऊजला टक्स टाकून घ्यायचे. टक्स कधीही ब्लाऊज डिझाईन करण्याच्या आधीच टक्स टाकून घ्यायचे, कारण डिझाईन केल्याच्या नंतर टक्स टाकले तर डिझाईन त्या टक्समध्ये जाते. त्यामुळे कधीही ब्लाऊजला आधी टक्स टाकून घ्यायचे आणि नंतरच ब्लाऊज डिझाईन बनवायला घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज रेडी केला. यानंतर कॅनव्हास घेतला आणि डबल फोल्डेड घेतलं आहे आणि कॅनव्हासची उंची जेवढी ब्लाऊजची उंची आहे तेवढीच ठेवलेली आहे मी.
आणि रुंदी 8 इंच ठेवलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ब्लाऊज ठेवून घेतला आणि मार्क केला. तर हे बघू शकता तुम्ही, डबल फोल्डेड कॅनव्हास आहे आणि मार्क करून घेतला. तर असाच मी दुसऱ्या बाजूनी पण मार्क करणार आहे. तर ह्या बाजूनी पण फेंट फेंट दिसते, तर त्यावरती मी मार्क करून घेतलं आणि अशा प्रकारे आपण पानगळ्याचा आकार काढून घेतला कॅनव्हासवरती. एकदा चेक करून घ्यायचं एकदम बरोबर आले का. तर यानंतर जसा पानगळ्याचा आकार आहे तशा ह्यानी मी 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. याच्यातच आपला ब्लाऊजची डिझाईन जाणार आहे, म्हणजे काटापासून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर हे बघा, आणि असं मार्किंग करून मी कट करून घेते. यानंतर आपण चेक केलं, ठेवून पाहिलं
आणि ब्लाऊजवरती ठेवून बघितलं की बरोबर आलेलं आहे का, तर हे आपलं बरोबर आलेले आहे.
बसतोय का गळा पूर्ण ब्लाऊजवरती.
यानंतर साडीचा काठ घेतला ब्लाऊज पिसातला.
यानंतर हे बघा, काठ घेतलेले आहेत मी, ब्लाऊज पिसाचे काठ जे आहे तर ते काठ घेतले आणि त्याला स्टिच केलं, जोडून घेतले दोन काठ आपण. यानंतर कॅनव्हासचं सेंटर काढलं आणि काटाचं जिथनं आपण जॉईंट केलेलं आहे तर ते सेंटरला ठेवलं. आणि हे बघा, कॅनव्हासला मी मधोमध एक टिप टाकून घेणार आहे, ज्यामुळे काय होतं कॅनव्हास वगैरे हालत नाही आणि डिझाईन आपल्याला बनवण्यासाठी सोपं जातं. तर यानंतर सर्व एक्स्ट्रा फॅब्रिक आपण कट करून टाकायचं. फक्त अर्धा अर्धा इंच आपल्याला मुडपण्यासाठी सर्व बाजूंनी फोल्ड करण्यासाठी ठेवायचं. आणि अशा बाजूनी सर्व बाजूंनी मी कॅनव्हासला हे म्हणजे फोल्ड करून टाकते. सर्व बाजूंनी काट जोडून घ्यायचे. अशा प्रकारे मी पॅच रेडी केला. यानंतर अस्तरची बाजू म्हणजे उलटं ठेवलेलं आहे, बॅक पार्ट हा उलटा ठेवला आणि त्यावरती कॅनव्हास पण असा उलटाच ठेवला. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ठेवला मी. आणि एक मधोमध एक सेंटरला पिन लावून घेतली. आणि हे बघा, बरोबर साईडनी मी स्टिच करायला घेणार आहे, कारण या साईडनी आपल्याला पानगळा दिसून येतो आणि त्यामुळे शिलाई दुसरीकडे जात नाही. त्यामुळे मी ह्याच आकारावरती कटिंग म्हणजे स्टिच करून घेते. तर हे बघू शकता, मी टीप टाकून घेतलेली आहे. यानंतर मधला जो काटाचा भाग आहे तर तो सर्व मी कट करून टाकते.
तर हे बघा, कट केला आणि छोटे छोटे टक्स देऊन घेतले. यानंतर मध्ये जिथे पानगळ्याचा आकार आहे तिथे पण व्यवस्थित कट्स द्यायचा. आणि हे बघा, आपण काटपलटी करून घेतलेला आहे आणि यावरती दापटीप टाकून घ्यायची सर्व बाजूंनी व्यवस्थित. कुठेही कपडा किंवा जो आपण पानगळ्याचा पॅच बनवलेला आहे तर तो कुठेही अडकू नये याची काळजी घ्यायची. आणि अशा प्रकारे मी पूर्ण पानगळ्याला स्टिच करून घेते. यानंतर जे दोरे वगैरे आहे तर ते कट करते. आणि हे बघा, आता या बाजूनी पण आपण सर्व बाजूंनी टिप टाकणार आहोत. जो आपण पॅच रेडी केलेला आहे पानाकाराचा, तर दुसऱ्या बाजूला ही टिप टाकून घ्यायची. तर हे बघू शकता, अशा प्रकारे आपला पॅच रेडी झालेला आहे. यानंतर गोल्डन कलरची किंवा जो साडीचा कलर आहे त्या कलरची लेस घेतली तरी चालतं. तर मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. आणि हे बघा, बाहेरच्या बाजूने जो पान आकार आहे आपला तर त्या साईडला मी पूर्ण लेस लावून घेते. आणि जिथे आपला इथं आकार आलेला आहे तर तिथे मी एक प्लेट घेऊन अशी लेस घेतलेली आहे, जोडून घेते सर्व बाजूंनी. लेस लावल्यावरती पॅचला अजूनच लुक येतो. तर हे बघा, आणि लेसला कधीही डबल टिप टाकायला विसरायचं नाही, कुठल्याही लेसला डबल टिप टाकायची. तर हे बघा, अशा प्रकारे आपला पॅच रेडी झाला. यानंतर मी कमरेला पट्टी जोडून घेते. तर मधोमध पॅचला तुम्ही एक छोटंसं बटन पण टाकू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.